नाशिक छत्रपती संभाजीनगर रस्त्यावर शेतकऱ्यांचे कांदे भरलेले ट्रॅक्टर पलटी, निफाड खड्ड्यात बसून 'प्रहार'चे आंदोलन. निफाड तालुक्यातील धारणगाव खडक येथील शेतकरी तुकाराम जाधव यांच्या कांद्याने भरलेला ट्रॅक्टर सकाळी 8 वाजेच्या दरम्यान नाशिक छत्रपती संभाजीनगर या राज्य मार्गावर निफाडकडे बाजार समितीत कांदा विक्रीसाठी जात असताना राज्य महामार्गावर आचोळे नाल्यालगत मोठ्या प्रमाणात खड्डे झालेले आहे. या खड्ड्यात पावसाचे पाणी साचलेले आहे. या मार्गी ट्रॅक्टर घेऊन जात असताना अचानक खड्ड्यात ट्रॉली पलटी झाली. या ट्रॉलीमध्ये भरलेले कांदे पूर्णपणे रस्त्यावर पसरले. या खड्ड्यात साचलेले पाण्यात भिजल्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतकऱ्याचे नुकसान झाले आहे. या मार्गावरील खड्ड्यांमध्ये पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज येत नसून अपघातांना निमंत्रण मिळत आहे. या घटनेची माहिती कळताच प्रहार जनशक्ती पक्षाचे जिल्हा उपाध्यक्ष सागर निकाळे यांनी राज्य मार्गावर साचलेल्या पाण्याच्या खड्ड्यांमध्ये बसून आंदोलन केले. याप्रसंगी ज्ञानेश्वर सांगळे, माणिक गायकवाड, रवींद्र आहिरे, गोविंद आंबेकर, सचिन भोसले आदी पदाधिकारी उपस्थित होते.
गेल्या अनेक वर्षापासून नाशिक संभाजी महामार्गावर खड्ड्यांचं मोठ्या प्रमाणात साम्राज्य निर्माण झालं आहे. वेळोवेळी प्रशासनाला निवेदन देऊन देखील या खड्ड्यांचा त्यांनी बंदोबस्त केलेला नाही. आज सकाळीच एक शेतकऱ्याचा कांद्याचा ट्रॅक्टर या ठिकाणी पलटी झाला आहे. अनेक कांद्याचं नुकसान देखील या ठिकाणी झालं आहे. प्रशासनाने हे खड्डे बुजवण्याऐवजी या खड्ड्यामध्ये काटे टाकून हा जो केविलवाणा प्रयत्न केला आहे खड्डेपासून वाचवण्यासाठी, तर याचा पहिले आम्ही निषेध करतो आणि लवकरात लवकर जर हे खड्डे बुजवले नाही तर सार्वजनिक बांधकाम विभागावर प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीने मोठ्या इथल्या जे शेतकरी लोक वर्ग आहे त्यांना घेऊन मोठ्या प्रमाणात आंदोलन या ठिकाणी करण्यात येईल. प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती पक्षाचा, प्रहार जनशक्ती.